मांडणी खूप सुंदर असते. या ठिकाणी उपस्थित असलेले माझे प्रिय मित्र मानस शास्त्रीजी, माझा नेहमी तुमच्या बोलण्याकडे भर राहिला. तुमच्याशी मी बोलत असताना नेहमी अनुभवलं, सर्वसाधारण बोलत असताना तुमच्या याच्यामध्ये निश्चितच एखादं संस्कृतचं पद येतं, श्लोक येतो, काहीतरी कुठंतरी सुभाषित येतो, नक्कीच येतं. आणि प्रवचनामध्ये मी ऐकलं, अतिशय स्पष्टरित्या तुम्ही संस्कृत माध्यमाला महत्व देऊन, संस्कृतला जास्तीत जास्त जोर देऊन तुम्ही त्याचे विश्लेषण करून सांगू इच्छिता. तुम्हाला संस्कृत प्रिय आहे, तुम्ही संस्कृतमध्ये MA केलेली आहे, म्हणून मला तुम्हाला प्रश्न विचारू इच्छितो की तुमच्या प्रवचनाच्या माध्यमातून तुम्ही संस्कृतला सुलभ करून सांगू इच्छिता, पण तुमच्या दृष्टीने संस्कृतचं महत्व महानुभाव पंथाच्या दृष्टीने तुम्हाला काय वाटलं?
सर्वांना दंडवत प्रणाम. खूप रास्त आणि असा महत्त्वपूर्ण प्रश्न जो आजच्या या निवेदिकेमध्ये, आजच्या ह्या तुम्ही विचारला, त्याबद्दल खूप आभारी, शतशः आभारी आहोत आम्ही. संस्कृत शब्दमुळातून हा समम करोति संस्कृतम, त्याचा एक असा अर्थही होतो की जो सगळ्यांना सम करतो आणि ज्याचा श्रीमद भगवद्गीतेनं सुद्धा खूप मोठा आधार दिला की समत्वम योग उच्यते. समत्वम योग उच्यते म्हटल्यानंतर समता आली. ज्याला समता जमली तो साधक असतो, ज्याला समता जमली तो साधू असतो, ज्याला समता जमली त्याला रमता पण येत असतं. मग समत्व कशा पद्धतीनं आलं पाहिजे आणि ते पण पंथामध्ये कशा पद्धतीनं आलं पाहिजे, याच्यासाठी संस्कृतला गाभा, संस्कृतचा गाभा, संस्कृतचा मुळारंभ शोधला पाहिजे. संस्कृत ही जननी आहे, कारण संस्कृत पासूनच या सगळ्या भाषांचा उद्गम झालेला आहे. 12व्या शतकामधली जी आपली महानुभाव संप्रदायाची परिभाषा, 12व्या संप्रदायातली आपली जी लीळाचरित्राची भाषा, त्याच्याही अगोदरचं जर आपण शास्त्र जर बघितलं तर प्राकृत आहे. प्राकृत म्हणजे काय? संस्कृतचं स्लँग रूप आहे. संस्कृतपासूनच आलेली ती एक परावाणीच म्हणता येईल त्याला. स्वामी श्री चक्रधर प्रभूंनी त्या वाणीचा खूप आदर केला आणि ते संस्कृत आणि हे प्राकृत आणि त्या प्राकृत याच्यावरती आधारित आपला हा एवढा मोठा धर्मसंप्रदाय. संस्कृतला प्राधान्य देणं याच्यासाठी गरजेचं आहे कारण ती देववाणी आहे. त्या वाणीमध्ये आपल्या आपणच पावित्र्य आहे, त्या वाणीमध्ये आपल्या आपणच पवित्रता आहे, त्या वाणीमध्ये आपल्या आपण एक शुद्धता आहे. ती उच्चारण केल्याने, जसं गीता आहे, श्रीमद भगवद्गीतेचे 18 अध्याय आपण वाचाल त्यावेळेस आपल्याला लक्षात येईल की त्याच्या नुसता उच्चाराने लाख कोटी अनंत कोटी पापाचा नाश होत असतो गीतेच्या श्लोकानुसार. म्हणून त्याच्या पाठीमागचा जो हेतू आहे तो भगवान कृष्णाने गीता निरूपित केली म्हणून शुद्धता नाहीये, तर त्याला जे पुरस्कृत करणार आहे, त्याला जे पुरेपूर करणारी आहे ती सर्वात मोठी भाषा आहे. संस्कृत ही देववाणी असल्यामुळं देवाणी सुद्धा तिचा उद्गार केला. भगवान श्री चक्रधर प्रभू सुद्धा अस्खलित संस्कृत बोलतात, अस्खलित मराठी बोलतात, अस्खलित गुजराती बोलतात. भाषा ही पुढच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचं सगळ्यात मोठं माध्यम आहे. आपल्याद्वारे आम्ही आपल्यापर्यंत पोहोचलो. आपल्याद्वारे म्हणजे परमपिता दिव्यमुनींच्या द्वारे आपल्यासारख्या ज्येष्ठ श्रेष्ठ श्रावकांच्या पर्यंत आम्हाला पोहोचण्याचा योग आला. हे माध्यम ज्यांनी बनवलं तो माध्यमिक खूप महत्वाचा आहे. ह्या माध्यमाला, ह्या मिडलला खूप प्राधान्य धर्मामध्ये आहे, अन्य धर्मामध्ये पण आहे. म्हणून तुमचा माध्यम कोण आहे? माईक हा माध्यम असतो अनेक श्रोत्यांपर्यंत पोहोचण्यासाठी, कॅमेरा हा माध्यम आहे, युट्यूब चॅनल हे माध्यम आहे. या चॅनलांच्या माध्यमापर्यंत प्रत्यक्षात न पोहोचता अप्रत्यक्ष रूपाने आम्ही प्रत्यक्षात तिथं आहोत. तर याच्यासाठी माध्यम गरजेचं आहे आणि संस्कृत हे माध्यम आहे. ह्या संस्कृतीला टिकवण्यासाठी मूळ आपण स्वीकारलं पाहिजे. आपण फांद्यांना बघत बसतो, बहरलेला वृक्ष बघत असतो, बहरलेली पानं, फुलं, फळं, त्याच्याकडे आपण खूप चांगले काव्य रचतो, खूप चांगलं निरीक्षण आपलं असतं, परंतु मुळाला खोडाला आपण चांगल्या दृष्टीने बघत नाही, चांगल्या पद्धतीने त्याला आपण बघत नाही की हा मूळ वृक्ष, हा बीज वृक्ष, याचा वटवृक्ष होण्यापाठीमागे जो आधार आहे ते त्याचं खोड आहे. नींव मजबूत होनी चाहिए हर चीज की. अगर नींव मजबूत ना हो, उसके ऊपर कितनी भी बड़ी इमारतें बना ले, वो तो कागजों की इमारतें जैसे, पत्तों के ढेर जैसी इमारत हो जाएगी. इसलिए पहले नींव जरूरी है. धर्म की नींव है संस्कृति और संस्कृत, और इसके ऊपर हमारा धर्म भी टिका हुआ है. ये इस ह्या महाचिंतनीमध्ये आल्यानंतर, महाचिंतनी म्हणजे हे मानव पंथाने एक प्रकारे सूर्याला दिलेलं अर्घ आहे. महाचिंतनी म्हणजे हे पहाटेचं पडलेले एक शुभ्र धवल स्वप्न आहे आणि हे सत्य होणारं स्वप्न आहे. महाचिंतनी म्हणजे ह्या सगळ्या आमच्या मर्कट चेष्टांना नाचण्या बागडण्यासाठी भेटलेला वटवृक्ष आहे. म्हणून महाचिंतनी हे आमच्यासाठी बाबांनी जे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, हे चिंतनाचे दोन प्रकार असतात, तुला चिंतन आणि व्यावसायिक व्यभिचारिक चिंतन. त्याचेही आणखी दोन प्रकार असतात. आपण चिंतन कुठल्या दृष्टीतून करतो, व्यवहारिक चिंतन करतो, शास्त्रीय चिंतन करतो, परंतु ते चिंतन आपल्या हृदयाला स्फुरून जर असेल, स्पर्शून जर असेल, तर त्या चिंतनामध्ये आपल्याला काहीतरी गाभा मिळत असतो. आजच्या ह्या शुभप्रसंगी आपण मला ही धर्मसेवेचे दोन शब्द वदवून घेण्याचा जो मौका दिला त्याबद्दल आपल्या चॅनलचे आणि आपले निवेदक जे आहेत श्रीमान आराध्य परमपूज्य दिव्यमुनी शास्त्रीजी यांचे पण आभार, दंडवत प्रणाम.
बंधूंनो, हा आपला इतकाच प्रयत्न आहे की अगदी सहजरित्या ह्या लोकांचा परिचय तुम्हाला व्हावा, म्हणजे तुम्हाला जे अपेक्षित आहे ते प्राप्त करण्यासाठी तुम्ही यांच्याकडे जावं. त्यांनी अगदी थोडक्यात सांगितलं पहा, संस्कृत ही नीव आहे धर्माची आणि धर्मभाषेची. तर खरंच आहे, पौराणिक जितक्या बी गोष्टी आहेत त्या संस्कृतमध्ये आपल्याला पाहायला भेटतात. भागवत असो, 18 पुराण असो, उपनिषद असो की चारी वेद असो, हे सर्व संस्कृतमय आहे. आणि ह्यामध्ये असलेला जो सार आहे तो आपल्या आपल्या भाषेमध्ये मांडता यावा, त्यासाठी ती भाषा येणं अतिशय महत्वाचं आहे. मानसशास्त्रीजींनी आपल्याला सहज सांगितलेलं आहे.